निमित्ताने आपल्याकडे मंगळवेढ्याहून सचिन पाटील सर आणि त्यांचे काही सहकारी आलेले आहेत. हा जो रथ तुमच्या समोर दिसतोय, वर जी मूर्ती आहे ती मूर्ती आहे संत चोखामेळा महाराजांची. कोणाची मूर्ती आहे ती? संत चोखामेळा महाराजांची. संत चोखामेळा महाराज हे पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त होते. खूप सुंदर अभंग त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये लिहिलेले आहेत. विशेष म्हणजे ते स्वतः भक्त होते, त्यांची पत्नी सोयराबाई त्यांनी पण सुंदर अभंग लिहिले, त्याही विठ्ठलाच्या भक्त होत्या. त्यांचा मुलगा विठ्ठलाचा भक्त होता, त्यांची बहीण, बहिणीचे पती, पूर्ण कुटुंब त्यांचं विठ्ठलाचं भक्त होतं. आणि त्यांचा जन्म कुठे झाला आणि त्यांची शेवटची समाधी कुठे आहे याविषयीची सगळी सविस्तर माहिती 1-2 मिनिटामध्ये पाटील सर तुम्हाला देतीलच, कारण मी सगळं बोललो तर मग. विशेष म्हणजे मंगळवेढावरून म्हणजे जिथं चोखोबांचं स्थान आहे, म्हणजे तिथून चोखोबा ते देहूमध्ये तुकोबा अशी ही समतावारी आहे. म्हणजे हे वेगवेगळी गावं घेत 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 आता आणि सगळी संतांची जी गावं आहेत त्या सगळ्या गावांना भेटी देत त्या त्या ठिकाणच्या शाळांना किंवा त्या ठिकाणच्या काही मठं असतील, आश्रम असतील, वसतिगृह असतील, गावं असतील, या लोकांना भेटून ते संत चोखामेळा महाराजांचं महत्त्व सांगतात. आणि ही वारी सगळ्या समाजाला संत आणि अध्यात्म कळावं, एकोपा राहावा, नॅशनल इंटिग्रेशन असलं पाहिजे, यासाठी ते सर्वदूर फिरत असतात. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण पाटील सरांचं स्वागत करूया.
स्कूलमध्ये महाराष्ट्रातील एक थोर संत, संत चोखामेळा महाराज यांच्या विचार आणि चरित्राच्या प्रसारासाठी निघणारी समतावारी आज आपल्या या पवित्र ठिकाणी आलेली आहे. सर्व विद्यार्थी मित्रांनी चोखोबरायांचं दर्शन घेत तुकोबारायांच्या देहूकडे ही समतावारी निघालेली आहे. समता म्हणजे काय, तर आपण जी प्रार्थना वाचतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे काय आहे, बांधव आहेत. तर आपण एकमेकांशी आपल्या भावाप्रमाणे आणि बहिणीप्रमाणे आचरण करत कुठल्याही प्रकारचा एकमेकांचा द्वेष किंवा एकमेकाबद्दलची असूया न बाळगता एकमेकांशी बंधुभावानं राहावं यासाठी ही समतावारी निघालेली आहे. कारण तुम्ही भांडत नाहीत, पण आम्ही मोठी माणसं भांडतो एकमेकांशी जातीपातीच्या धर्माच्या नावानं. तर असं कुठलाही प्रकारचा भेद आपल्या संतांनी, महापुरुषांनी सांगितला नाही. छत्रपती शिवाजी महाराज असोत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, संत चोखामेळा असोत किंवा ज्ञानेश्वर महाराज असोत किंवा आपल्या पैठणचे नाथ महाराज असोत, या सर्व संतांनी आपल्याला एकमेकावरती प्रेम करायला शिकवलं. काय करायला शिकवलं? आणि मानवतेनं जगायला शिकवलं. तहानलेल्या गाढवाला गंगेचं पाणी पाजणाऱ्या नाथबाबाच्या भूमीतील तुम्ही सर्वजण आहात. आपण सर्वजण नाथबाबांच्या विचारांचे वारसदार आहात आणि चोखोबांचा हा जो विचारत आहे हा आज आपल्या भूमीत आलेला आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी चोखोबा महाराजांचं दर्शन घ्यावं आणि तुकोबांच्या गावाकडे निघालेल्या या रथाला आपण सर्वजण प्रेमपूर्वक मार्गस्थ करावं. वारीचं जे एक पत्रक आहे आपले सर्व सर आणि मॅडम आपल्याला वर्गामध्ये देतील. धन्यवाद.
अवघा रंग एक झाला, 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 अवघा रंग एक झाला. रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. मी तू पण गेले वाया, मी तू पण गेले वाया, मी तू पण गेले वाया.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.